Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा गणेश उत्सवात दत्तनगर येथे कीर्तन महाप्रसादाचे आयोजन. श्री गुरुदत्त बचत गटाचे भव्य आयोजन. बचत गटाने घालून दिला नवा आदर्श. कळवण तालुक्यातील दत्तनगर पुण्यभूमीत गणेशोत्सवानिमित्त दिनांक 5 सप्टेंबर रोजी हरिभक्त पारायण नंदकिशोर महाराज पवार आहेरगावकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन दत्तनगर येथील श्री गुरुदत्त बचत गटाच्या वतीने करण्यात आले. गेल्या 6 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या गुरुदत्त बचत गटाने पहिल्यांदाच गावातील व पंचक्रोशीतील भाविकांसाठी अशा भक्तिमय सोहळ्याचे आयोजन केले. कोणताही गाजावाजा न करता धार्मिकतेचा संदेश देत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. नंदकिशोर पवार आहेरगावकर यांनी कीर्तनातून गावकऱ्यांना भक्ती, धर्म, सदाचार यांचा संदेश दिला. कीर्तनकार महाराज भजनी मंडळाचा बचत गटाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कीर्तनानंतर उपस्थित सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नंदकिशोर महाराज म्हणाले, दत्तनगर ही धार्मिकतेची पुण्यनगरी असून गुरुदत्त बचत गटाने राबवलेला हा नाविन्यपूर्ण उपक्रम इतर गावांसाठी आदर्श ठरेल. असे उपक्रम नवतरुणांनी पुढे केले पाहिजे. कार्यक्रमासाठी यशस्वी आयोजनासाठी गुरुदत्त बचत गटाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, भजनी मंडळ, दत्तनगर महिला मंडळ तसेच ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा.
महाराज, काय सांगाल, आज या दत्तनगर पुण्यनगरीमध्ये गुरुदत्त बचत गटाच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, नवी पिढीने असेच कार्यक्रम रुजवावेत गावांमध्ये, त्याबद्दल त्यांना काय आव्हान द्याल?
खरं तर हे दत्तनगर ही भूमी ही परंपरेनं संप्रदायाला, आनंद संप्रदायाला आणि जोडलेली ही भूमी आहे. या भूमीला फार फार विद्वान ज्ञानी माणसांचे खरं तर पदस्पर्शानं ही भूमी आणि पुनीत पावन झालेली भूमी आहे. परंपरेनं या गावामध्ये जे काही उत्सव संपन्न होत असतात, या उत्सवाला संप्रदायाला जोडून हे उत्सव संपन्न केले जात असतात. आता चालू असलेला हा खरं तर गणपती आणि गणपती विसर्जन, गणपती स्थापनेचा जो काही उत्सव आहे या गावातील आणि गुरुदत्त बचत गट आणि बचत गटाच्या माध्यमातून हे मंडळ आणि या मंडळाने गेल्या खरं तर अनेक वर्षापासून खरं तर हा उत्सव चालू असेल, पण यावर्षी खरं तर त्या कार्यक्रमाचं संयोजन, आयोजन त्या मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे आणि काहीतरी समाजाला, परिसराला आदर्श आणि घडावा आणि या माध्यमातून त्यांनी सुंदर या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन केलंय. आणि हे कीर्तनाचं आयोजन खरं तर संप्रदायाला जोडूनच खरं तर ही भक्ती झाली पाहिजे, ही त्यांची तळमळ. आणि सुंदर या ठिकाणी कीर्तन असेल, भजन असेल, हरिपाठ असेल, अशा या वारकरी संप्रदायाच्या दैनंदिन कार्यक्रमाला जोडून आणि त्यांनी हे सगळं काही आयोजन नियोजन या ठिकाणी केलंय. खरं तर हाच आदर्श पंचक्रोशीतील काही गावोगावी असणारे जे काही गणपती आणि स्थापित केल्या जातात, तिथेही खरं तर अशाच पद्धतीनं आणि हे उत्सव संपन्न केले पाहिजे आणि त्या माध्यमातून समाजाला, तरुणाला एक विशेष अशी चालना मिळते आणि आपल्यालाही त्याचं काहीतरी फल मिळतंय. म्हणून यांनी जी काही या ठिकाणी आयोजन नियोजन केलंय, या आयोजन नियोजनाला खरं तर आमच्या संप्रदायाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी या गुरुदत्त बचत गट आणि मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली. आणि सर्वांचे या ठिकाणी आभार, धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरे.
महाराज, आपण जर बघितलं तर नव तरुण असतील, नवी पिढी असेल, ती कुठेतरी डीजे, डॉल्बी असे कार्यक्रम त्यावेळेस लावून साजरे करते आणि असा आदर्श इतर तरुणांनी किंवा गावांनी घ्यावा यासाठी आपण काय आव्हान करतो?
खर तर ही उपासना अनादी उपासना आहे. त्या अनादी उपासना होत असताना बाह्य या गोष्टी करून खरं तर त्याचं फल आपल्याला मिळणार नाही. यदा कदाचित त्या भक्तीमध्ये आपल्याकडून अनादर होतोय, पण खरं तर तरुणांनी ह्याच आणि उपासना करत असताना एक संप्रदायाची विचारधारा आहे, त्यानुसार ही उपासना करावी अशी माझी विनंती आहे.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.